हॅलो फ्रेंड्स, मित्रांनो, जसा आपल्याला पृथ्वीवरून चंद्र दिसतो तसाच चंद्रावरून पृथ्वी दिसत असेल का? आपल्याला चंद्राच्या विविध कला दिसतात, तशाच कला पृथ्वीच्या दिसत असतील का? चंद्रावरून पृथ्वीवरील काय काय दिसत असेल? चला समजून घेऊया या छानशा व्हिडिओमधून. मित्रांनो, चंद्रावरून पृथ्वी खूपच सुंदर दिसते. आजपासून जवळपास 50 वर्षापूर्वी अपोलो मिशनच्या अंतरिक्ष यात्रींनी चंद्रावरून पृथ्वीचा पहिला फोटो पाठवला, तेव्हा समजलं पृथ्वी किती सुंदर दिसते ते. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सर्व ग्रह आणि उपग्रह सूर्यमालेमध्ये एखाद्या चेंडूप्रमाणे लटकलेले असतात व ते ग्रह सदैव आपल्या कक्षामध्ये फिरत असतात. चंद्रसुद्धा पृथ्वीभोवती याच कक्षामध्ये फिरत असतो आणि आपल्याला चंद्राची प्रत्येक वेळी एकच बाजू दिसते, त्याची मागची बाजू आपल्याला कधी दिसत नाही. जेव्हा आपल्या पृथ्वीवर अमावस्या असते तेव्हा चंद्रावरून पृथ्वी ही स्पष्टपणे दिसते व जेव्हा पौर्णिमा असते तेव्हा चंद्रावरून पृथ्वी दिसत नाही. एकंदर मित्रांनो, चंद्रावरून पृथ्वी ही खूप आणि खूप खूप सुंदर दिसते. मित्रांनो, तुम्हालाही चंद्रावरून पृथ्वी पाहायला आवडेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.